बिलवरी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. सह्याद्रीच्या वेड्यात तळवट अंतरलं होतं. त्यावर येळापूर गाव ऐटीत बसला होता. गावदरीपासून निघालेलं शिवार डोंगराला भिडलं होतं. त्यात भाताची पिकं पिवळी पडली होती. भातानं भरलेली तवरी सुगीची वाट पाहत होती. सर्वत्र कष्टाची फुलं डोलत होती. तो अश्विन महिना होता. थंडीनं वाऱ्याचा पदर धरला होता नि ती दोघं रानात थैमान घालत होती. शेजारचा हिरवा डोंगर अधिकच हिरवा दिसत होता, पण रानपाखराचं मन मात्र तिथं लागत नव्हतं. त्यांनी येळापूरच्या शिवारात तळ दिला होता. ती सर्व किलबिलाट करत होती. सुगी जवळ आली म्हणून दूरचे भिकारी त्या खोऱ्यात येत होते. डबरी, डोंबारी, घिसाडी, दरवेशी, माकडवाले यांची रीघ लागली होती. आपापले पेटारे घेऊन सापवाले, तुरेवाले वावरत होते. दुपार टळून गेली होती. इनामदारांचा चाकर अमीन मळ्यात राखण करत होता. त्याला आळस आला होता. तो समोरच्या डोंगराकडे एकटक पाहत होता. त्या डोंगरानं आपलं डोकं ढगात खुपसलं होतं. अमीनची नजर डोंगरावरून उतरत नव्हती. डोंगराची भव्यता त्याला भुरळ घालत होती. इतक्यात इनामदारांच्या माळावर एक डोंबाऱ्यांचा मोठा तांडा आला. माणसं, गाढवं, डुकरं, कुत्री, कोंबडी यांनी कालवा केला. गाढवावरची ओझी उतरली नि पालं उभी राहिली. त्या ओसाड माळावर एक नवी दुनिया उतरली. अमीन एकदम भानावर आला आणि मोठी ढेंगा टाकत तो माळावर गेला. त्याला पाहून डोंबारी दचकले. कुत्री भडकून भुंकू लागली. त्यामुळे अमीन भडकला. ही इनामदारांची जागा आपल्या बापाची समजून तुम्ही छावणी ठोकली, त्याचं नाव काय? अमीननं सर्वांना उद्देशून सवाल केला. एका पालाकडं बोट दाखवीत सर्व डोंबारी एका सुरात म्हणाले, ते बिलवरीला इचारा. अमीन दारात येताच बिलवरी हसत बाहेर आली. पान खाऊन तिच्या रेखीव ओठांना काजळी चढली होती. तिचे डोळे सुंदर होते नि नजरेत तरलता होती. तिच्या नाकात चमकणारी फुले तिच्या नजरेशी स्पर्धा करत होती. तिचा रंग गव्हासारखा होता. छाती रुंद होती. तिचे उरोज पदराआड दडत नव्हते. पाठीवर रुळणारे केस खाली पोटऱ्या कुरवाळीत होते. त्यामुळे तिच्यावर नजरच ठरत नव्हती. तिने अमीनकडे पाहिलं. अमीनचे भान हरपले. काय बोलावे याची त्याला भ्रांत पडली. तो कावराबावरा झाला आणि बिलवरी खुदकन हसली.
तिच्या भोवती डोंबाऱ्यांनी गर्दी केली. त्यात शेंडीवाले, दाढीवाले, मिशा पिळून आकडे केलेले तुळतुळीत डोकीचे, भुरभुरीत झिपरे नि लंगोटी लावलेले जख्ख म्हातारे अशी कित्येक माणसं होती. त्यांच्या घोळक्यात बिलवरी अप्रतिम दिसत होती. अमीनच्या पराधीन आत्म्याला ती देवासारखी वाटली. त्याच्या अतृप्त काळजात एक कळ जिवंत झाली. माझं नाव बिलवरी. मी आपली जमात घेऊन सुगी कराया आले. मी परवानगी काढली नाही, परंतु या ओसाड माळाचं नशीब उघडलं आहे, असं म्हणून ती मोहक हसली. तिच्या हसण्याचा आवाज अलगुजासारखा निघाला नि अमीन भारला गेला. तो विचार करून म्हणाला, पण सरकार, मी स्वतःच त्यांची भेट घेईन, तुम्ही काळजी करू नका. ती पाठीवरचा पदर ओढीत म्हणाली. अमीन काहीच न बोलता परतला. बिलवरी वीस वर्षांची होती. तिच्या तारुण्याची कमान चढत होती. त्याला रूपाची जोड मिळाली होती. तिच्या कंठात मधुरता आणि पायात जादू होती. कित्येकांना तिने वेड लावलं होतं. तिचा तमाशा म्हटलं की लोक चेकाळत. कित्येक तिच्यासाठी झुरणी लागले होते. परंतु ती अचल होती. दोनशे माणसांची करती होती. तिच्या छायेत एक गरीब जमात जगत होती. काही मातब्बर तिला वाडे बांधून द्यायला तयार होते. काहींनी इनामी जमिनीची बक्षीसपत्र तयार करून ठेवली होती. पण बिलवरी त्या मोहाला बळी पडत नव्हती. ती वाऱ्याप्रमाणे त्यांच्या जवळ येऊन दूर जात होती. तिला पाहून दगडासारखा अमीन वितळला होता. त्याच्या डोळ्यापुढे बिलवरी गिरक्या घेत होती. बिलवरी भाग्यवान, गुणवान आहे आणि आपण लाचार आहोत याची त्याला खंत वाटत होती. अमीन गरीब होता. लहानपणीच त्याचे आई बाप वारले होते. तो अंगापिंडानं घनगंभीर होता. नाकीडोळी तरतरीत होता. तो पंचवीस वर्षे इनामदारांचं अन्न खात होता. अंगात रेड्याचं बळ नि उरात वाघाची हिंमत घेऊन तो धन्याची सेवा करत होता. त्याला आपताचा एकही तंतू नव्हता. इनामदार हाच आपला सर्वस्व समजून तो त्याच्याबरोबर सावलीसारखा हिंडत होता. धनी हसला की तोही हसायचा. धनी चिडला की तोही चिडत असे. आपल्या मातब्बर मालकासाठी त्याने कित्येक कलागती काढल्या होत्या. पाच पन्नासांशी झुंज दिली होती. त्यामुळे इमानदारांऐवजी अमीनचाच गावावर दरारा बसला होता. तो फार कमी बोलत असे, फारसा हसतही नसे. तो अबोल बसून फक्त ऐकून घेई नि गाठीला बांधून ठेवी. मालक नसला की मग बोले. बोलताना दूरवर पाहून हळूच बोले, पण हसत बोले. अमीन एखाद्या माणसाळलेल्या वाघासारखा त्या वाड्यात वावरत होता. त्याचा मालक त्या खोऱ्यात भयंकर माणूस म्हणून ओळखला जात होता. त्याच्यापुढे ताट मान करून चालणे हा गुन्हा होता.
मुजरा न करणाऱ्याला क्षमा केली जात नसे. त्याच्या दोन बायका दोन वाड्यात नांदत होत्या आणि त्याचा तिसरा वाडा म्हणजे गुहाच होती. तिथं सुंदर चेहरे, तरुण देह यात तो जगत होता. बेबंद होऊन वयाची चाळीसी दारूत बुडवीत होता नि त्या चिरेबंदी वाड्यात वाघासारखा गरजत होता. सूर्य मावळतीची वाट चालत होता. वाऱ्यानं दिशा बदललेली होती. झाडांच्या सावल्यांनी अंग टाकलं होतं. अमीन बिलवरीचा विचार करीत होता. इतक्यात इनामदार मळ्यात आला. त्याला पाहताच अमीन उठला. माळावरची पालं पाहताच इनामदाराला राग आला. तो समोर पाहत म्हणाला, अमीन, ही पालं कुणाची? डोंबाऱ्याची सरकार, अमीन उत्तरला. कुणाला विचारलं त्यांनी? इनामदार म्हणाला. जाऊन त्यांच्या पुढाऱ्याला घेऊन ये, जा. अमीन गेला. बिलवरी व तिचा बाप यांना घेऊन आला. बिलवरी हसतच आली. तिला पाहून इनामदार चकित झाला. थोड्या वेळापूर्वी आलेली चीड विरघळून तो शांत झाला. परवानगी न घेता मी माळावर उतरले, क्षमा करा. मी सुगी कराया आले. सुगी संपली की आम्ही जाऊ, अगदी नम्रपणे बिलवरी म्हणाली. पदरात आपला देह लपेटून ती पुन्हा हसली. तिची ती मोहक हालचाल इनामदाराच्या वर्मी बोचली. तिनं त्या उग्र माणसाचं अस्तित्वच भुईसपाट केलं. तो उदार होऊन म्हणाला, काही हरकत नाही, खुशाल राहा. नाव काय तुझं? माझं नाव बिलवरी. माझा तमाशा बी आहे, ती अदबीनं म्हणाली. अरे वा, छान. मग तमाशा कधी दाखवणार? हर्षभरीत होऊन इनामदारानं विचारलं आणि बिलवरी आपली चपळ नजर भरकन त्याच्याकडे वळवीत म्हणाली, सांगाल तेव्हा आणि सांगाल त्या ठिकाणी. मग आजच आजच आमच्या वाड्यात, असं म्हणून स्वारी उठली आणि गावाकडे गेली. बिलवरीनं अमीनला विचारले, तुमचं नाव काय? माझं नाव अमीन. अमीन? आश्चर्यानं चकित झाल्यासारखं करत ती म्हणाली, मी तमाशाला येण्यापूर्वी तुम्ही माझ्याकडे या. तुम्ही येईपर्यंत थांबेन. तिच्या त्या सुंदर डोळ्यात आपुलकीचा भाव भरला होता आणि अमीनचं मन मात्र त्यात बुडून गडप झालं. निम्मी रात्र झाली होती. विलासराव इनामदाराचा चिरेबंदी वाडा बिलवरीच्या पायातील नुपुरांनी निनादत होता. पल्लेदार आवाज वातावरणाची कत्तल करत होता. बिलवरी तलवारीप्रमाणे तळपत होती. इनामदारांची मित्रमंडळी भान हरपली होती. वाड्याचा दरवाजा बंद होता. नादिष्ट गावकरी बंद दारापुढे बसून ऐकत होते.
आणि बारकी पोरं दाराच्या फटीतून आत पाहत होती. इनामदाराला इरसाल शिव्या देत होती. तमाशा रंगात आला होता. बिलवरीनं वरच्या सप्तकात एक लावणी सुरू केली होती. मी नार असे लाजरी, माझ्या वेणीचा गोंडाबाई कोल्हापुरी. कडवं तुटताच ती झेप घेत होती. निळा रेशमी पदर फर्ऱ्याप्रमाणे डोकीवर धरून धनुष्याच्या कमानीप्रमाणे लवत होती. त्यावेळी शीड उभारलेले तारू सागरावर आरूढ व्हावे तशी ती दिसत होती. दौलतमंद प्रेक्षकांच्या भावनांचा कडेलोट करत होती. ते रुपयांच्या मुठ्ठी उधळून आपला हर्ष व्यक्त करीत होते. अमीन काळवंडला होता. तो कोपऱ्यात बसून बावरला होता. त्याला त्याच्या लाचारीची जाणीव झाली होती. हे लोक थोर आहेत, आपण मात्र गरीब आहोत. आपण बिलवरीला काहीच देऊ शकत नाही. नव्हे, आपण आनंदही व्यक्त करू शकत नाही. आपण यांचे गुलाम आहोत असे वाटून तो भुई टोकरत उभा होता. तमाशा संपला. बिलवरीनं पदरानं घाम पुसला, साजाची आवराआवर केली. तेव्हा इनामदार म्हणाला, हा, आमचं समाधान झालं नाही, परत उद्या येईन की. असं म्हणून बिलवरी अमीनकडे वळून म्हणाली, चला मला घरी पोचवा. दुबळेपणाच्या जाणीवेनं खचलेला अमीन एकदम उठला. डिवचताच पेटाऱ्यातून नाग उठावा तसा तो उभा राहिला. अंगावरून गाडी गेलेल्या सर्पाप्रमाणे इनामदाराचं मन मात्र चरफडलं. बिलवरीची अमीनशी सलगी त्याला आवडली नाही. तो कडवट सुरात म्हणाला, बिलवरी, अमीन आमचा चाकर आहे. इनामदारांच्या त्या शब्दांनी अमीनवर निखाऱ्यांचा वर्षाव केला. त्याचं हृदय विदीर्ण झालं. बिलवरी पुढे मालकानं मुद्दाम अपमान केला असं वाटून त्याचं मेलेलं मन एकदम उठून बसलं. चाकर या शब्दानं घातलेला घाव पेलून तो सरळ झाला. एखाद्या वाघाला वर्मी बाण बसावा नि तसाच तो त्या वाघानं गिरिकंदात घेऊन फिरावा, तद्वत इनामदारांचा बोल उरात घेऊन अमीन अंधारात शिरला. गावदरीपाशी येताच बिलवरी अमीनला म्हणाली, सरकाराने तुमचा अपमान केला. एवढ्या मोठ्या माणसानं असं बोलणं बरं नाही. तेही बरंच झालं की. अमीन दग्ध स्वरात म्हणाला, मी गरीब आहे, मला कोणी नाही, जन्मभर मी त्या वाड्यात आहे. आज वाईट वाटलं, वाईट घडलं. माणूस धनानं मोठा असून चालत नाही, तो मनानंही मोठा असावा. छान, ती चटकन म्हणाली, तुम्ही फारच शाणे आहात.
गरिबालाही मन असतं हे कुणी विसरू नये. बोलत बोलत ती दोघं पाराजवळ आली. बिलवरी म्हणाली, मी उद्याही वाड्यात जाणार आहे. मला न्यायला तुम्हीच आलं पाहिजे हां, मी वाट पाहीन. शिवारात सुगीची हातगाई सुरू होती. अमीन रोज बिलवरीकडे जाऊन बसत होता. त्यांचा परिचय वाढत होता. एखाद्या दिवशी अमीनला उशीर झाला की बिलवरी बावरत होती. आपण त्याची वाट का पाहत आहोत याचं तिला नवल वाटत असत. आपण त्याची वाट का पाहत आहोत याचं तिला नवल वाटून ती मनातच हसत होती. अमीननं यावं, त्यानं बोलावं, हसावं असं तिला वाटत होतं आणि अमीन न चुकता येत होता. एके दिवशी चावडीपुढं बिलवरीनं तमाशा केला तेव्हा गावाला बरं वाटलं, पण इनामदाराला मात्र राग आला. बिलवरी कित्येक वेळा वाड्यात येऊन गेली होती, परंतु त्याचा आत्मा मात्र संतुष्ट झाला नव्हता. अमीन रोज तिच्याकडे जाऊन बसतो असं सुभानाकडून त्याला समजलं होतं. त्यामुळे मत्सर वाढला होता. अमीनवर त्यानं करडी कमान धरली होती. तो बेचैन होऊन बिलवरीचा विचार करीत होता. तिची कला, तिचं रूप, तिची जवानी सारं एका दमात गिळून टाकावं असं त्याला रोज वाटत होतं. बिलवरीच्या गोड वर्तनानं नि मालकाच्या कटू बोलानं अमीनच्या मनाला पीळ पडत होता. अपमानाच्या कानशीत त्याच्या मनावरचा दुबळा गंज घासून निघत होता. तो अधिकच अबोल होऊन विचार करीत होता. बिलवरीच्या मनाचा त्याला अंत लागत नव्हता. तो एका घोर संघर्षात सापडला होता. नि कात टाकून नाग मोकळा व्हावा तसा तो रिकामा होत होता. एका सकाळीच इनामदारानं सुभानाला पाठवून बिलवरीला बोलावून घेतली. ती आली तेव्हा तो दग्ध स्वरात म्हणाला, बिलवरी, तुझ्या तमाशावर मी फिदा आहे. तू या वाड्यात कित्येकदा येऊन जातेस. मग त्यात नवल काय सरकार? बिलवरी मध्येच म्हणाली. नवल आहे तर? इनामदार शांतपणे म्हणाला, या वाड्यात कित्येक दगड विरघळले आहेत, परंतु हे तूप काही विरघळत नाही. असा चमत्कार पूर्वी कधीच घडला नव्हता. मी खरं सांगू बिलवरी, तू म्हणजे ना एक धुंदी आहेस. मला बाई समजलं नाही हं. डोळ्यांची उघडझाप जलद करत बिलवरी म्हणाली आणि तिच्या डोळ्यातून रोखून पाहत इनामदार बोलू लागला, तसं कसं होईल? आम्ही दुधाची ताण ताकावर भागवत आहोत. हे डोळे, हे हसरे ओठ नि हा देह. आलं लक्षात, ती चटकन म्हणाली.
मला भलतीच गळ घालू नका. हा, मुळासकट ऊस खाऊ नये सरकार. त्या मुळातच ऊसाचा आत्मा असतो. तो तिच्या चेहऱ्यावरचा भाव टिपून घेत म्हणाला. तो आत्माच आम्हाला हवाय. त्यासाठी जी किंमत पडेल ती आम्ही आनंदाने देऊ. त्याच्या त्या काव्यानं बिलवरी गंभीर झाली. तिच्या स्वराला किंचित धार चढली. कपाळावर आठी चमकून विरली, पण क्षणात चेहऱ्यावर हसू फुलवीत ती म्हणाली, सरकार, माझी कला मागा, तिचा आत्मा मागू नका. त्याची किंमत करता येणार नाही. किमतीने विकला जाणारा आत्मा हा आत्मा नसतो. असं म्हणू नको. आपल्या स्वरातील प्रखरता सौम्य करीत इनामदार म्हणाला, तुझा देहच कलामय आहे. त्यानंच मला या थराला आणून ठेवलंय. तुझ्या कलेचा ज्यात उगम झालाय तेच आम्ही मागतो आहोत. त्यात गैर काय? गैर काही नाही. ती खणखणीत शब्दात म्हणाली. पाणपोईवर पाणी मिळतं म्हणून का माणसानं मेघाची किंमत करावी? या बोलानं इनामदाराचा सारा अहंकार ढासळून गेला. ही अशी हाती लागणार नाही याबद्दल त्याची खात्री झाली. ही तूब नसून पोलाद आहे. ह्या पोलादाला निखाऱ्याच्या राशीत लोटलं पाहिजे असा विचार करून तो एकदम हसला आणि म्हणाला, <laughs> तू शहाणी आहेस हा. मी तुझी परीक्षा घेतली. आज रात्री तमाशा करायचा आहे. माझी काही मित्रमंडळी येणार आहे, तेव्हा तू घडीभर ये. तमाशाला यायचं कबूल करून बिलवरी पालात आली. अमीन आला होता. त्याला पाहताच तिला धीर आला. काही वेळ ती बोलली नाही. नंतर हळूच म्हणाली, तुमच्या मालकाची नियत ढळली आहे. मी त्याची शेत सजवावी अशी त्याची इच्छा आहे. आज तो तसा बोलला. तो वाडा म्हणजे वाघाची घळ आहे, अमीन म्हणाला. त्या घळीत नाचून अजून तू सलामत आहेस, नशीबवान समज. परंतु तो वाघ मला एखाद्या दिवशी गिळून टाकेल, ती वैतागून दबक्या सुरात म्हणाली. आणि आजच मला पुन्हा त्या वाड्यात तमाशाला जावं लागणार आहे. त्यावर अमीन हसला आणि म्हणाला, तू एकटी त्या वाड्यात जाऊ नकोस. मला वाटतं आजची रात्र वैऱ्याची आहे. ती खिन्न होऊन म्हणाली, उगीच घाबरू नको, मी आहे तिथं, अमीन म्हणाला. तेव्हा बिलवरीचा आत्मा निर्भय झाला. ती रात्रीच्या तमाशाच्या तयारीला लागली. परंतु येळापुरातून तिचं मन मात्र उठलं होतं. रात्री वाड्यात तमाशा सुरू होता. मधल्या चौकात पन्नास साठ माणसं बसली होती. ती सारी दारू पिऊन झिंगली होती. इनामदार कावरा बावरा दिसत होता. त्यामुळे बिलवरीचं काळीज थरारलं होतं.
ती अमीनकडे पाहत होती आणि अमीन एका खांबाला टेकून सावध बसला होता. बिलवरी बेचैन होती. तिच्या मनाची अस्वस्थता सारखी वाढत होती. अखेर तिने तमाशा संपवला नि घुंगरू सोडण्यासाठी ती बसली तशी पुढची माणसं एकदम उठली. रेटारेटी वाढली आणि बाहेर जाणाऱ्यांनी बिलवरीची माणसं रेटीत बाहेर काढली. इनामदारानं बिलवरीला सांगितलं, हे लोक दारूनं पागल झाले आहेत, तू थांब. पण ती अमीनच्या पाठीमागे गेली. अमीन उठला तसा इनामदार ओरडला, सुभान्या, अमीनला बाहेर काढून दरवाजा बंद कर. तसा सुभाना पुढे धावला. अमीननं एकाच दणक्यात त्याला खाली पाडला. तो लगेच बिलवरीला घेऊन दारापुढे निघाला. परंतु बाहेर गेलेले लोक परतले. अमीननं कुऱ्हाड ठोकली. झपाट्यानं आपली वाट करून तो गल्लीत शिरला. अमीनला ठार मारा, इनामदार ओरडला आणि सर्व लोक अमीनवर तुटून पडले. अंगावर येणारी माणसं मारीत मारीत अमीन मागं सरकत होता. त्याच्या आडून बिलवरी मागं सरकत होती. अरुंद गल्लीतून अमीन पाठ न फिरवता लढत होता. परत हवेत उडत होती. त्याची कुऱ्हाड अंगावर येणाऱ्याच्या हाडावर टक्कर देत होती. परत हवेत उडत होती. लागोपाठ माणसं पडत होती. अमीनच्या दणक्यानं त्यांची दारू उतरून त्यांना देव आठवत होता. गावदरीपर्यंत अमीननं सर्वांचा दम उखडून टाकला होता आणि बिलवरीला घेऊन तो जवळच्या डोंगरात शिरून बेपत्ता झाला. अमीन मारला गेला नाही, तो बिलवरीला घेऊन पळाला. हे ऐकून इनामदार पिसाट झाला. त्यानं बंदुकीत काडतुसं टाकली, दिवट्या पेटवल्या, अधिक माणसं बरोबर घेतली आणि डोंबाऱ्यांची पालं वेढली. सर्वत्र झडती घेतली. मग बिलवरीच्या बापाला अटक केली. सर्व डोंबाऱ्यांना तो म्हणाला, बिलवरीनी अमीन यांना हजर करा, तोपर्यंत हा म्हातारा वाड्यात कैद राहील. हे सांगून तो गावात आला. इनामदार गावाकडे गेल्यानंतर माळ शांत झाला. कुत्र्याची दंगल हळूहळू मोकी झाली. चंद्र उगून वर आला. सारा प्रदेश उजाळला. दुधासारखं चांदणं वर्षू लागलं. सृष्टीला रुपेरी रंगाचा मुलामा चढला नि सर्वत्र निशब्दता पसरली. अमीन आणि बिलवरी डोंगरावर एका उंच जागी बसले होते. बिलवरीनं हळूच बाजूला पाहिलं. जवळच अमीन बसला होता. लगेच तिच्या डोळ्यातून गल्लीतील अमीन उभा राहिला. त्याची कुऱ्हाड, त्याची चपळता, हिम्मत, बळ हे सारं आठवून ती भारावली. ती त्याच्याकडे सरकली नि भावनावश झाली. महापूर येताच नदी मर्यादा सोडते तशी तिची अवस्था झाली होती. भावनांचा महापूर येऊन तिने मर्यादा सोडली नि अमीनला हृदयाशी कवटाळून धरले.
त्याचे हात आपल्या हातात घेऊन ती म्हणाली, माझ्या हातात, माझ्या पायात वीज आहे आणि तुमच्या हातात वीज आहे. या हातावरून जगातील सारी श्रीमंती ओवाळून टाकावी. त्यावेळी तिच्या चेहऱ्यावर चांदण्या लुकलुकत होत्या. त्या दिवसापासून ती दोघं डोंगरात राहत होती. रात्री पालात जाऊन मिळेल ते खाऊन परत येत होती. याच दरम्यान अमीनचा कायापालट झाला होता. त्याच्या वटलेल्या मनाला नात्याची फांदी फुटली होती. त्याला मायेचा मुगार आला होता. सुंदर बिलवरी त्याच्यावर मायेचा वर्षाव करत होती. तिनं त्याची आपताची आठवण भरून काढली होती. सुंदर बिलवरी त्याच्यावर मायेचा वर्षाव करीत होती. तिनं त्याच्या आपतांची उणीव भरून काढली होती. रात्रीचा भर ओसरत होता. अमीन जागाच होता. तो गंभीर होऊन येळापुराकडे पाहत होता. बिलवरीही जागीच होती. कसला विचार करता? तिनं विचारलं. उद्याचा. अमीन म्हणाला, तू देवासारखी आलीस, मला पदरात घेतलंस. आता तू गेलीस म्हणजे मी एकटाच. शिवाय आता येळापूरही मला अंतरलं. येळापूर अंतरलं तरी मी अंतर देणार नाही. बिलवरी गंभीर होऊन म्हणाली, मी देवासारखी आले, पण जाताना हा देव गाढवावर लादून जाणार आहे. असं म्हणून ती एकाएकी हसली आणि तिच्या शब्दांनी अमीनला स्वर्गात नेले. ती पुढे म्हणाली, बाप वाड्यात डांबला आहे, तो सुटला की आपण जाऊ. तसा अमीन उठला. बिलवरीला घेऊन तो तळवटाला आला. पालाजवळ येताच म्हणाला, तू पालं मोडून गाढवं लादून तयार ठेव, मी बाबाला घेऊन येतो. असं म्हणून तो गावाकडे चालू लागला. तेव्हा बिलवरी घाबरली. जरा जपून, बंदूक आहे त्याच्याकडे, ती ओरडली. तसा अमीन थांबला. तोच पुन्हा तिचे शब्द चडपडत त्याच्याकडे आले. तुम्ही येईपर्यंत मी जाणार नाही. हे शब्द हृदयात घेऊनच अमीन वाड्यापुढे येऊन दाखल झाला. त्यानं हाक दिली, सुभान्या दार उघड. अमीनच्या हाकेनं वाडा दणाणला. अखेर आला शरण, असं म्हणत सुभान्यानं दार उघडलं. ए हुबाला, सकाळी येऊन पाय धर, पळ. अमीन थांब. अमीनच्या हाकेनं जागा झालेला इनामदार चौकटीत येऊन गुरकला. तो चेव येऊन पुन्हा ओरडला, बिलवरी कुठं आहे? आपल्या घरात, अमीन बिथरून उत्तरला. नि इनामदार धावला. त्यानं गपकन अमीनला मिठी मारली. लगेच अमीननं आपली शक्ती एकवटली. अंगाला बिलगलेला इनामदार भरकन उचलून डोकीवर घेतला आणि तसाच एका खोपावर फेकला. खांबावर आदळून पडलेला इनामदारानं कसलीच हालचाल केली नाही.
अमीन परत फिरला. त्यानं सुभानाला एका लाथेनं खाली पाडला. तेव्हा सुभानानं प्रसंग हेरला. तो खाली पडूनच म्हणाला, ए गड्या, अरे जीव मारायची भानगड करू नग, काम सांग बरं. बिलवरीचा म्हातारा पाटकुळी घेऊन चल. अमीननं त्याला काम सांगितलं आणि सुभाना तयार झाला. तोच इमानदार विव्हळला. सुभान्या लेका मला मारलं की ह्यानं. आता मला काही सांगू नका, सुभाना म्हणाला. आधी बिलवरीचं बिराड पोचवून येतो. तसं म्हणून तो म्हातारा पाठीवर मारून त्यानं माळ गाठला. बापाला पाहून बिलवरीला आनंद झाला. तो सुभानाच्या पाठीवर आलेला पाहून ती हसली. तिनं पालं मोडून गाढवं लादली होती. लगेच तिने निघण्याची सूचना केली. बिलवरीचा तांडा पूर्वेकडे तोंड करून निघाला होता. माणसं, गाढवं, डुकरं यांनी मार्ग भरला होता. त्यांचं अस्थिर जीवन आता गतिमान झालं होतं. अमीन एका गाढवावर बसला होता. आपलं पागोटं कपाळावर ठेवून तो ऐटीत निघाला होता. बिलवरी बसलेलं गाढव त्याच्या बाजूनं चालत होतं. ती अमीनकडे पाहून गालात हसली. पूर्वेला प्रकाश जागा झाला होता. तो ढगांचे कोट पाडून बिलवरीकडे येत होता. पहाटेचा दिव्य लालिमा बिलवरीच्या डोळ्यात एकरूप झाला होता आणि एका गाढवावर लादलेल्या खुराड्यात कोंबडा बांग देत होता. धन्यवाद मित्रांनो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची लोकप्रिय कथा बिलवरी आपण ऐकत होता. आमच्या Prerana Creations Mazi kavita या चॅनलच्या माध्यमातून प्रेरणादायी कथा हे सदर आपल्याला कसं वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. मी प्रणय राऊत आपली तात्पुरती रजा घेतो. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.